नमस्कार, मी Pavan Thorat. आज आपण पाथरवाला, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आलेलो आहोत. या अ, गावामध्ये आदर्श शेतकरी दत्तात्रय पाटील खाटीक यांना अ, आपण सिंजेंटा फाउंडेशन इंडिया व एन्व्हायरमेंटल डिफेन्स फंड यांच्या माध्यमातून खुडवा व्यवस्थापन या डेमो प्लॉटसाठी आपण त्यांना प्रोत्साहित केलं होतं. त्याच माध्यमातून आज या ठिकाणी अ, कृषी विज्ञान केंद्र दहिगावने या अ, कृषी विज्ञान केंद्राच्या यंत्र बँकेतून आपण खोडवा व्यवस्थापन हे यंत्र आणलेलं आहे. आणि या यंत्राची अ, खासियत अशी आहे की हा आपण अ, या यंत्राच्या माध्यमातून खोडवा व्यवस्थापन करत असताना ऊस पिकामध्ये सर्वात महत्त्वाची समस्या असते की खोडवा व्यवस्थापन. तर या यंत्राच्या माध्यमातून खोडवा व्यवस्थापन अगदी अगदी चांगल्या पद्धतीने होतं. तुमचा खोडवाही आपल्याला अ, सरी अ, सरी फोडण्यासाठी सुद्धा उपयोग येत होतो. त्याच्यानंतर त्याच्यानंतर याच्यात ब्लेडच्या माध्यमातून जे काही ट्रॅश मॅनेजमेंट किंवा पाचट अ, आहे त्याचा सुद्धा ते आपण अ, त्यांना खोडवा फोडण्याचा प्रयत्न करतो. आणि अ, याच्यातून खत व्यवस्थापन सुद्धा, असं तीन कामं या मशीनद्वारे होत असतात. तर या मशीनचा आपण या ठिकाणी आज अ, प्रात्यक्षिक घेतलं. या ठिकाणी बरेच शेतकरी सुद्धा उपस्थित होते.